समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे दिग्गज नेते प्रचाराच्या मैदानात. खासदार श्रीकांत शिंदेसह मंत्री दादा भुसे यांची गाजली तोफ. नंदुरबार जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाची पहिली जाहीर सभा खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री दादा भुसे, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. नंदुरबार नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी शिंदे गटाचे दिग्गज नेते मैदानात उतरले असून शासनाने राबवलेल्या योजनेचा पाढा नेत्यांनी वाचला. या जाहीर सभेच्या माध्यमातून नंदुरबार नगरपालिकेत शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न केले जात असून गेल्या अनेक वर्षापासून नंदुरबार नगरपालिकेवर चंद्रकांत रघुवंशी यांची एक हाती सत्ता राहिली असल्याने ही पालिका पुन्हा आपल्या ताब्यात येणार आहे. तर नगर विकास विभाग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असल्याने नगरपालिकेसाठी कुठलाही निधी कमी पडू देणार नसून याआधी पंच्याऐंशी कोटीचा निधी नगर विकास विभागाच्या माध्यमातून देण्यात आला होता. तर आता देखील मोठ्या प्रमाणावर निधी देणार असून यासाठी स्वतः खासदार श्रीकांत शिंदे हे पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन नंदुरबारकरांना दिले आहे. उत्तर महाराष्ट्राची पहिली सभा नंदुरबारमध्ये घेतल्यानंतर धुळे, जळगाव आणि नाशिक या ठिकाणी सभा होणार असल्याने शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे आणि मंत्री दादा भुसे प्रचाराच्या मैदानात उतरताना दिसून आले आहे.
मी आपल्याला विनंती आवाहन करणार आहे, यापूर्वी अतिशय चांगला विकास आपल्या या नंदुरबार शहराचा माननीय रघुवंशी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे काळजी करायचं काही कारण नाही, कारण नगर विकास विभाग हा माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच कडे असल्यामुळे या शहराच्या विकासासाठी जेवढा जेवढा निधी लागेल तो निधी त्या ठिकाणी निश्चितपणे उपलब्ध होईल. याबद्दल याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही. मला वाटतं की रघुवंशी साहेब आपण बोलत असताना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संदर्भामध्ये म्हणजे यापूर्वी असं मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही, ही वस्तुस्थिती आहे. अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं झोपडीतला आलेला माणूस मुख्यमंत्री महोदयांना भेटल्याशिवाय परत जाऊ जात नव्हता. मला वाटतं की रात्रीचे चार वाजू दे, पाच पहाटेचे वाजू दे, त्या शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय माननीय एकनाथजी शिंदे साहेब तत्कालीन मुख्यमंत्री महोदय झोपायला जात नव्हते, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब तर प्रत्येक सभेत सांगतात की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा सह्या करणारा मुख्यमंत्री मी कधी पाहिलेला नव्हता. मला वाटतं की रघुवंशी साहेब, तुमच्या शब्दामध्ये थोडस मी अधिकचा भर या ठिकाणी घालू शकतो. तुम्ही म्हटलं की यापूर्वी असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही आणि भविष्यात पाहणार नाही, परंतु आजही जनतेला जर तुम्ही विचारलं की तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण, तर आजही जनता सांगेल की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि काळजी करू नका, भविष्याच्या इतिहासामध्ये काय लिहिलेलं असेल परत एकदा या महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय एकनाथजी शिंदे साहेब करताना आपण सर्वजण त्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि म्हणून निश्चितपणे या शहराच्या विकासासाठी आपण सर्वांनी पॅनल टू पॅनल धनुष्यबाणाला आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करतो. आपलं सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
म्हणाले की जे अगोदर विरोधात होते ते आज एकाच मंचावरती सगळे चारीच्या चारी दिग्गज जे आहेत एकाच मंचावरती उपस्थित आहे. तर मला वाटतं या नंदुरबारच्या नंदनगरीच्या नगराध्यक्षपदी रत्नाताई रघुवंशी या मोठ्या फरकाने निवडून येतील याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. गेले अनेक वर्ष रघुवंशी साहेब असतील, त्याचबरोबर आमचे आमदार आमच्या दादा पाडवी असतील, विक्रांत बाबा मोरे आणि शिरीष दादा चौधरी हे या नंदुरबारमध्ये काम करतायत. आणि या नंदुरबारमध्ये चांगली कामं जी आहेत ही गेल्या अनेक वर्षामध्ये झाली. रस्ते झाले चांगले, या नंदुरबारच्या नगरपालिकेची इमारत झाली. या नंदुरबारमध्ये म्हणाले वॉटर पार्क पण आहे नगरपालिकेचे. मला वाटतं हे असं एकच एक्झाम्पल असेल की कुठल्या नगरपालिकेचं जे वॉटर पार्क आहे आणि तेही नंदुरबार सारख्या एवढ्या अतिदुर्गम भागामध्ये. चांगली कामं जी आहेत या नंदुरबारमध्ये झालेली आहेत. पंच्याऐंशी कोटीचा निधी देखील नंदुरबारला नगरविकास विभागाच्या माध्यमाने मिळाला. त्यानंतर अजून दहा कोटीचा निधी जो आहे हा आपल्या फॉलोअपमुळे जो आहे हा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की जसा विश्वास आपण विधानसभेमध्ये दाखवला तसाच विश्वास जो आहे तो आता या नंदुरबारच्या नगरपालिकेची निवडणूक आलेली आहे आणि या नंदुरबारच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या ज्या ज्या समस्या आहेत, पाण्याची असेल किंवा आता अंडरग्राऊंड ड्रेनेज बद्दल बोलले किंवा या नंदुरबारमधील विविध रस्त्यांचा प्रश्न असेल, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री असताना सगळ्यात जास्त योजना जर कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आणल्या असतील तर त्यांचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. आज लाडक्या बहिणी पण मोठ्या संख्येमध्ये इकडे बसल्या आहेत. लाडक्या बहिणींना देखील याच्या अगोदर कुठली योजना नव्हती, ती योजना जी आहे ती लाडक्या बहिणींसाठी जी आहे ती आपल्याच महायुती सरकारच्या दरम्यान शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ज्या लाडक्या बहिणींची योजना आणली आणि आज लाडक्या बहिणींना जी आहे ताकद देण्याचं काम केलं. आणि नेहमी शिंदे साहेब जिथेही जातात तिथे आवर्जून उल्लेख जो आहे हा लाडक्या बहिणींचा करत असतात, कारण की लाडक्या बहिणींची योजना जेव्हा आणली तेव्हा विरोधकांनी अपप्रचार केला की लाडक्या बहिणींची योजना जी आहे ती लगेच बंद होऊन जाईल. पण शिंदे साहेब आज देखील प्रचाराच्या निमित्तानं जिथे कुठे जातात तिथे लाडक्या बहिणीची योजना जी आहे ही कधीही बंद होऊ देणार नाही हे आवर्जून सांगण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब करतात. कारण की लाडक्या बहिणींना ताकद देण्याचं काम, अगोदर जे आहे या लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम जे आहे कुठल्या सरकारने केलं नव्हतं, त्यांना सक्षम करण्याचं काम जे आहे हे महायुतीच्या सरकारने केलं. त्यानंतर लाडके भाऊ असतील, लाडक्या लेकी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, समाजातील एकही घटक असा सोडला नाही, शेतकरी असतील, या सगळ्या लोकांना जे आहे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमाने जे आहे हे विकास निधी देण्याचं काम, त्याचबरोबर योजना देण्याचं काम केलं. आज महाराष्ट्रामध्ये असा एकही नेता नाही जो एवढा दिवस रात्र जो आहे तो काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भुसे साहेब जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षाची दारं जी आहे ही सगळ्यांसाठी उघडी होती. किती वेळा आपण आलात, किती वेळा आपण आलात आणि किती वेळा राज्याच्या कानाकोपऱ्यातील शेतकरी जो आहे हा थेट जो आहे हा वर्षावरती जाऊन हक्काने जो आहे आपल्या मुख्यमंत्र्याला जो आहे तो भेटत होता, हे देखील महाराष्ट्राने पाहिलं. असं देखील काम जे आहे ते मुख्यमंत्री करू शकतो हे दाखवून दिलं. कुठलाही सण असला तरी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील जे आहे शेतकरी असेल, गरीब कुटुंबातील लोक असतील, ही त्या ठिकाणी पोचायची आणि एकत्र जे आहे ते सण साजरा तिथे करायचे.
आता देखील शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, आता देखील दिवस रात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतायत. आज ज्या नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्यासाठी आठ आठ सभा शिंदे साहेब जे शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतात, एका दिवसामध्ये आठ आठ सभा. अगोदर जेव्हा नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणूक व्हायच्या तेव्हा एबी फॉर्म दिला की विषय संपला, अशी परिस्थिती होती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर नेते प्रचार करतात, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण नेते प्रचार करतात, पण जेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक होते तेव्हा जे आहे पक्षाकडून फक्त एबी फॉर्म देण्यासाठी काम करतात, देण्याचं काम करतात. एबी फॉर्म दिला, तू तुझं बघ, निवडून आला तर तू पक्षाचा, नाही निवडून आला तर तुझं तू काम, बरोबर आहे ना, अशीच परिस्थिती होती. पण आज शिवसेना गेल्या तीन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दुर्गम भागामध्ये देखील पोहोचलेली आहे. आणि आज सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक जेव्हा आहे तेव्हा शिंदे साहेब स्वतः त्या कार्यकर्त्याला जिंकून आणण्यासाठी दिवस रात्र जे आहे एक करताना दिसतायत. महाराष्ट्रामध्ये असा एकच नेता आहे, असे दिवस रात्र जे आहे कार्यकर्त्यांसाठी झटतात. आज भुसे साहेब पण वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत आहेत, आम्ही लोक वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतोय. आज इथे नंदुरबारमध्ये आहे, मग जळगाव, मग धुळे, नंतर नाशिक. कारण की हा सामान्य कार्यकर्ता जो आहे हा पक्ष वाढवत असतो. या सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे, या सामान्य कार्यकर्त्याला जे आहे ताकद दिली पाहिजे, या हेतूने जे आहे शिंदे साहेब काम करतात. त्यांना माहिती आहे कार्यकर्ता जगला तर तो पक्ष जो आहे हा पुढे घेऊन जाऊ शकतो. म्हणून आज कार्यकर्त्याला जे आहे बळ देण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब करतात. आणि फक्त निवडणुकीपर्यंत शिंदे साहेब फिरत नाही. आज लाडकी बहीण योजना आणली, त्याच्याबरोबर त्याच्या अगोदर जे आहे सरकार आपल्या दारी ही मोठी योजना जी आहे सरकारने राबवली आणि प्रत्येक गावोगावी पोचण्याचं काम जे आहे जिल्हा पातळीवरती मोठे मोठ्या योजना राबवण्याचं काम हे सरकार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने झालं. एकेका वेळी लाख लाख लोकांना जे आहे लाभ देण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं. मला वाटतं शिंदे साहेब आता नगर विकास मंत्री आहेत आणि आपली जी नगरपालिका ही अदर्जाची नगरपालिका आहे. रघुवंशी साहेब आणि आमशा दादा आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मी आश्वासित करण्यासाठी आलो की आपल्या या नगरपालिकेला ज्या काही गोष्टी लागतील, जेवढा निधी लागेल, ज्या प्रकारे आम्ही ठाणे असेल, मुंबई असेल त्या ठिकाणी ज्या, ज्या प्रकारे काम करतो त्याच प्रकारे जे आहे या अतिदुर्गम भागामध्ये नंदुरबारमध्ये देखील जे आहे हे आपण तशाच प्रकारचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये करू. आपण म्हणाला तिथे प्रशासकीय राजवट होती, पण तरी देखील इतका मोठा निधी जो आहे आपल्याला त्या ठिकाणी मिळाला.
जेव्हा आपला नगराध्यक्ष निवडून येईल आणि आपले त्याचबरोबर सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून येतील तेव्हा जो आहे हा या नगरपालिकेवरती खऱ्या अर्थाने अजून चांगली कामं जी आहे ती या ठिकाणी होतील. मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगू इच्छितो आणि एवढं सगळं निवेदन जे आहे आपल्याला करण्यासाठी आलोय की आपण आतापर्यंत ज्या या नंदुरबार नगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा जो आहे हा फडकवलेला आहे. आता देखील निवडणुकीला आता चारच दिवस आहे. या चार दिवसामध्ये मला कार्यकर्त्यांना पण सांगायचं आहे, दिवस रात्र एक करा आणि प्रत्येक घरोघरी जे आहे शिवसेनेचा धनुष्यबाण जो आहे हा घेऊन जाण्याचं काम आपण करा आणि या नंदुरबार नगरपालिकेवरती शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे हा मोठ्या फरकाने आपण निवडून द्या. मी आपल्याला सांगतो की नगर विकास खात्याच्या माध्यमाने, शिंदे साहेबांच्या माध्यमाने मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन आणि ज्या काही गोष्टी या नंदुरबारला लागतील त्या सर्व गोष्टी करण्याचं काम जे आहे रघुवंशी साहेब आपण या ठिकाणी करू. कारण की अनेक योजना आपण केल्या आणि शिंदे साहेब जे बोलतात ते करतात, पोकळ आश्वासन देण्याचं काम करत नाही. मी देखील आजपर्यंत नंदुरबारमध्ये तीन का चार वेळा जे आहे ते नंदुरबारमध्ये जो आहे तो माझा दौरा जो आहे तो झालेला आहे. अगोदरची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे ना रघुवंशी साहेब काय होती, पण आता जे आहे हे शिवसेना वाढवण्यासाठी, कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी जे आहे हे शिंदे साहेब त्यांच्या सगळ्या मंत्र्यांना असेल, खासदारांना असेल, वेगवेगळ्या भागांमध्ये जे आहे हे पोहोचवून जाण्याचं काम जे आहे, पाठवण्याचं काम जे आहे ते करतायत. आणि नक्कीच आपल्या या नंदुरबारला देखील ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल त्या त्या गोष्टी देण्याचं काम आज या नंदुरबार नगरपालिकेला आम्ही करू, एवढंच आपल्याला आश्वासित करण्यासाठी मी इथे आलो. मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे लोक इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि यावेळेस प्रत्येक वेळेस जे नगरपालिकेला एकच मतदान आपण देऊ शकत होतो, आता किती मतदान देणार आहोत आपण? आता तीन मतदान. जसं लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम केलं तसं आता देखील जे आहे प्रत्येक मतदाराला जे आहे एक नाही तीन मतदान जे आहे देण्याचा हक्क जो आहे आज आपल्याला मिळालेला आहे. तर तिन्हीकडे धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आज संविधान दिवस आहे.